नमस्कार मंडळी, कसे आहात सगळेजण? अपेक्षा करतो की एकदम व्यवस्थित असाल. आता वर्षाचे दोन वर्ष दिवस राहिलेले आहेत मित्रांनो, नंतर येईल दोन हजार पंचवीस. काय काय संकल्प तुम्ही केलेला आहात मित्रांनो, नक्कीच सांगा. मी तर दोन हजार पंचवीससाठी संकल्प केलेला आहे की जास्तीत जास्त आणि व्यवस्थित म्हणण्याऐवजी चांगले कंटेंट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं मी संकल्प केलेलाच आहे दोन हजार पंचवीसकरिता. तुम्ही काय केलेलं आहे ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये खाली कळवा. आणि या चॅनलवर सबस्क्रायबर जे रेट आहे पर्सेंटेज बारा पर्सेंटनुसारच सबस्क्रायबर वाढत आहेत मित्रांनो, थोडा पर्सेंटेज वाढवा. दोन हजार पंचवीस येता येता चॅनलचे दोन तीनशे सबस्क्रायबर कंप्लीट करा मित्रांनो, हे शक्य आहे तुमच्याकडूनच, हे सगळं काही शक्य होऊ शकतं. तर दोनशे ब्याऐंशी सध्या तरी झालेले आहेत. तुमच्या कृपेने, तुमच्या आशीर्वादाने चॅनल व्यवस्थित चालू आहे. तुमच्यामुळेच आज आपल्या या परिवारात दोनशे ब्याऐंशी सदस्य जोडले गेलेले आहेत. अपेक्षा करतो की दोन हजार पंचवीस येतपर्यंत तीनशे किंवा तीनशेहून अधिक मेंबर्स या चॅनलवर जुळतील अशी अपेक्षा आहे. चला मित्रांनो, काही दिवसापूर्वी म्हणण्याऐवजी दोन चार दिवसापूर्वी तुम्हाला एक गाणं म्हणून दाखवणार होतो, ते आता मी तुम्हाला थोडक्यात ऐकवत आहे. उनके नशे में, उनके नशे में, उनके नशे में, उनके नशे में, उनके नशे में जलते रहे, लड़खड़ाए लड़खड़ाए, कभी कभी संभलते रहे, लड़खड़ाए कभी कभी संभलते रहे. मित्रांनो, पावलांना डगमगू देऊ नका. आज विषय आहे प्रेम. प्रेम शब्द ऐकल्यानंतर किती छान वाटतं ना ऐकण्याकरिता, ऐक ऐकण्यासाठी. प्रेम हे एक असं अनुभव आहे मित्रांनो, ते कधी व्यक्त करता येत नाही. लोक बोलतात की आम्ही एकमेकांवर प्रेम करतो. मुळात हे शब्दच चुकीचा आहे. कुणीही कुणावर प्रेम करत नाही. प्रेम करण्यासारखी वस्तू नाही मित्रांनो. प्रेम आपोआप होतं. हे तुमच्या भावनातून, विचारातून, एकमेकांच्या वागण्यातून हे प्रेम दिसत असतं. जसं दिसतं तसं नसतं, म्हणूनच जग फसतं. मित्रांनो, आजकाल प्रेम करण्याकरिता वेळ कोणाकडे एवढा उरलेला आहे का असं तरी तुम्हाला वाटतंय का? तुम्ही करत असाल, चांगली गोष्ट आहे. प्रेम एकमेकांवर करणं आवश्यक आहे, कारण प्रेमामुळेच सगळं काही सुखद आणि चांगल्या पद्धतीनं होत असतं. आयुष्यामध्ये सुख आणि आनंद ह्या प्रेमाच्या भावना आहेत मित्रांनो. आपण एकमेकांच्या मनापर्यंत जेव्हा पोहोचू तेव्हा आपण एकमेकांवर प्रेम करू मित्रांनो. पण काही गाणी अशी आहेत, त्या गाण्याचा अर्थ आपण काढतो की खरोखरच पहिल्याच दृष्टीमध्ये प्रेम कुणाला होत नाही. एक नजर बघितल्यानंतर, टकमक बघितल्यानंतर एकमेकांवर प्रेम होतं का? नाही. प्रेम ही प्रक्रिया अशी आहे मित्रांनो की हळूहळू होत जाते. आणि दुसरी बाजू आहे आकर्षण, याला वेळ अजिबात लागत नाही. प्रेम आणि आकर्षण यामध्ये फार अंतर आहे मित्रांनो. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलेलंच आहे, पण बऱ्याचशा लोकांनी तो व्हिडिओ बघितलेला नाही. तर प्रेम आणि आकर्षण यात असलेला अंतर मी थोडक्यात सांगणार आहे तुम्हाला. जेव्हा एकमेकांवर प्रेम होतं ना, तेव्हा माणूस काय म्हणतो माहित आहे का तुम्हाला? तेरा दिन तेरी रातें करूं बस तेरी बातें, तेरा दिन तेरी रातें करूं बस तेरी बातें, बड़ा तड़पाए मुझे कैसे मैं बताऊं तुझे, दिल में कसक तेरी जागी, तेरी धुन लागी, तेरी धुन लागी, तेरी धुन लागी, तेरी धुन लागी. जेव्हा हे माणूस गाताना तेव्हा समजायचं मित्रांनो की खरं प्रेम झालेलं आहे. प्रेम ही प्रक्रिया हळूहळू होणारी असते आणि एकाच्या मनापर्यंत पोहोचवणं, आपल्या भावना व्यक्त करणं, एकमेकांची पसंत नापसंत एकमेकांना आहे त्याच परिस्थितीमध्ये स्वीकारणं आणि एकमेकांना समजून घेणं याला प्रेम म्हणतात. तुमच्या परीने प्रेम काय आहे तुम्ही नक्कीच कमेंट करा. आणि राहिला प्रश्न आकर्षणाचा, आकर्षण, मुलगी सुंदर आहे, ड्रेस चांगला आहे, फेस चांगला आहे, आहे ना, दिसायला सुंदर आहे, वॉइस स्वीट आहे, आहे ना. ह्या सगळ्या गोष्टी मुलीमध्ये बघून जेव्हा माणूस अट्रॅक्ट होतं त्याला आपण प्रेम असं नाव देत असतो. पण हे खरं प्रेम आहे का? याला प्रेम नाही तर आकर्षण म्हणतात. आकर्षण क्षणामध्ये होतं आणि प्रेम व्हायला वेळ लागतो. तरीसुद्धा आपण याला आपण प्रेमच म्हणतो. आकर्षण अशी एक धारणा लोकांमध्ये निर्माण झालेली आहे. आकर्षण याचा अर्थ प्रेम असं हे संबोधतात. आकर्षण तोपर्यंतच माणसामध्ये राहतं जोपर्यंत पुढच्या व्यक्तीपासून आपल्याला काही मिळत नाही. तुम्हाला समजत असेल मी काय बोलतोय ते, आहे ना? आकर्षण, बॉडी अटॅच, सेक्शुअल अटॅचमेंट याला आपण आकर्षण म्हणतो आणि त्याला आपण नाव प्रेम असं देतो. पण हे काही कालांतराने हेच आकर्षण, अट्रॅक्शन कमी होत जातं. मग पुढची व्यक्ती कुठल्या परिस्थितीमध्ये आहे, सुख दुःख काय आहे, त्या व्यक्तीकडे माणूस इग्नोर करायला लागतं. कारण माणसाची जोपर्यंत गरज भागत नाही ना तोपर्यंत माणूस मस्का मसाला लावण्याचं काम करतं. गोड बोलून काम करून घेण्याचं काम, काढण्याचं काम एकमेकांकडून केलं जातं. जेव्हा हे काम निघतं ना तेव्हा माणूस माणसाच्या नजरेतून निघून जातं मित्रांनो. याला आकर्षण म्हणतात. प्रेमामध्ये दुरावा जरी असला तरी मनाने माणसं एकत्रच असतात, अटॅचमेंट असते. पण अट्रॅक्शनमध्ये असं नसतं. जेवढा दुरावा तेवढे व्यक्ती बेचैन असतात. एकमेकांसमोर आल्यानंतर खुलून हसतात, बोलतात, विचारांची देवाणघेवाण करतात. मर्यादित एकमेकांसोबत वागणं, बोलणं, बसणं यालाच आकर्षण असं म्हणतात. माणूस कधीही प्रेम करायचं असेल ना एकामेकांवर, माणसाने माणुसकी आणि माणसातले गुण बघून प्रेम करणं गरजेचं आहे. आजकाल पैसा बघून तरी प्रेम करणारे बरेचसे लोक तुम्हाला बघायला मिळतील. तुम्हाला जर वाटत असेल की पुढची व्यक्ती खरोखरच आपल्यावर प्रेम करते, त्याच्या मनामध्ये कसलाही स्वार्थ नाही, निस्वार्थपणे तुमची तो केअर केअर करतो, तुमच्या सोबत तो सुख दुःखामध्ये तुमच्या पाठीशी उभा राहतो, तीच व्यक्ती तुमच्यावर खरं प्रेम करत असते. आणि वेळ पडेल त्यावेळेला जी माणसं माघार घेतात ती फक्त तुमच्यासोबत स्वार्थासाठीच होती असं समजून त्या लोकांपासून दूर राहिलं तर बरं होईल. आणि तरुण मुलांना एक सांगणं आहे की आकर्षण याला प्रेम म्हणत नाहीत. आणि ज्या काही फिमेल्स माझ्या व्हिडिओला बघत असतील त्यांना एक विनंती आहे, जी व्यक्ती खरोखर तुमच्यावर प्रेम करते ना ती व्यक्ती तुमच्याकडं कुठल्याही वस्तूविषयी म्हणा काही असेल त्याची मागणी तुमच्याकडे जी व्यक्ती करत नाही ना ती व्यक्ती तुमच्यावर खरं प्रेम करते. जेव्हा तुमच्याकडून त्या व्यक्तीच्या अपेक्षा वाढतात, काहीतरी हवं आहे त्या व्यक्तीला तुमच्याकडून, समजून घ्या की ते व्यक्ती तुमच्या प्रेमाच्या लायकीची नाही. मग अशा वेळेला वन साइड लव इफेक्ट पण बरेचसे होतात. मुलगी प्रेम करत नाही म्हणून एखाद्या तरुणाकडून मुलीची हत्या केली जाते आणि हत्या होतात पण तुम्ही बघितलेलंच असेल. आणि काही मुली अशा आहेत की त्या फक्त पैशासाठीच प्रेम करतात. दिल तेरा ले लेगी, जान तेरी ले लेगी, ईमान तेरा ले लेगी, ओ लैला तेरी, ओ लैला तेरी ले लेगी, तू लिख के ले ले. एक नजर देखेगी, तीर तो फेकेगी, मौसम बदल देगी, ओ लैला तुझे लुट लेगी, तू लिख के ले ले. तर तरुणांना पण अशा मुलींपासून सावध राहायचं आहे. जेव्हा प्रेमामध्ये एकमेकांकडून कुठल्याही अपेक्षा, मागणी एकमेकांकडून होत नाही ना, तेव्हा समजायचं की खरं प्रेम आहे. दोघांपैकी एकाकडून काही तुमच्या अपेक्षा असतील, तुमच्याकडून त्यांना काहीतरी हवं आहे, अशा वेळेला अशा व्यक्तीपासून दूर राहिलं तेवढंच बरं आहे मित्रांनो. माणसाने कधीही माणसाची संपत्ती बघून प्रेम नाही, तर माणसातले गुण आणि माणुसकी बघूनच प्रेम करा.
आकर्षण आणि प्रेम ओळखता आला पाहिजे, नाहीतर याचे परिणाम फार वाईट होतात. मित्रांनो, व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल. जर वाटत असेल इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे, इतरांपर्यंत शेअर करण्यासारखं आहे, तर या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून एकमेकांच्या प्रेमात फसून आयुष्य खराब करण्यापेक्षा एखाद्याचं आयुष्य सुधरेल या व्हिडिओमुळे. तर अपेक्षा करतो व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर लाईक करा, काही प्रतिक्रिया द्यायच्या असतील कमेंट करा आणि हो, जाता जाता चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. दररोज असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड करत असतो. मी भेटतो उद्याला, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.